डॉक्टर समृद्धी कार्तिक कुलकर्णी यांची पहिली मंगळागौर पूजा संपन्न. उमरखेड. श्रावण महिन्यामध्ये श्री तुळजाभवानी मातेच्या कृपेने डॉक्टर समृद्धी कार्तिक कुलकर्णी यांची पहिली मंगळागौर ही त्यांच्या सासू डॉक्टर वैदेही कुलकर्णी यांनी आयोजित केली होती. मंगळागौरी ही नववधूंनी सुखी संसारासाठी करावयाचे पार्वतीचे व्रत आहे. लग्न झाल्यानंतर सासरी नववधू आपल्या श्रावण महिन्यात प्रत्येक मंगळवारी हे मंगळ गौरीचे व्रत भावी भक्तीने करते. हे पार्वतीचे व्रत या दिवशी घरासमोर रांगोळी काढतात, दाराला तोरणं बांधतात व नातेवाईक मैत्रिणी एकत्र येऊन पूजा करून रात्रभर हे खेळ खेळतात. हेच आज आपल्याला पाहावयास मिळाले आहे व यामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम तसेच महिलांनी विविध गाण्यावर नृत्य सादर केले. तसेच येणाऱ्या महिलांना अल्पोहाराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच ही मंगळ गौरी सर्व नातेवाईक व मैत्रिणी येऊन साजरी करण्यात आली.
कुलकर्णी घरात.